चला, आपले यूट्यूब फॅमिली, आपल्याला घरून जाऊन ट्रॅक्टर सनी होणार. एवढा माल तोडी टाक्या. अजून ट्रेला भरपूर.
ते तर काय चालू आहे मग त्यांना म्हणलं माणूस सोडून पार्टी केली.
एक चप्पल आहे, एक चप्पल त्या. देखो आपले युट्यूब त्याला जुगाड जोड आता जुगाड भराने. एक लहान जुगाड भराने, मोठा जुगाड. तर चला भरू आपण जुगाड मग. चला वसन आपली जुगाड एक भरी. <coughs> आ थोडी राहिनी भरानी, तेवढी भरी सन आपल्याला तिकडे जाऊन आपल्या त्या गाणं ट्रॅक्टर बी लागणं. एवढं भरी सन जाऊ आता. भरली हमने जुगाड.
चला, आवरा पटपटा.
दगा वसन आपल्या त्या लहानी जुगाड भरी गई सनी भाऊनी. आता अजून एक टेलर भरण्यास आपल्याला लाल हा काय आती. तर आता याला भरीन उभा करी देऊ आपण यात या घरपा. त्यानंतर त्या दुसरा भरून जाऊ. तर लोक आता जवान जान येऊन दे, येऊन दे. कोण नाही, येऊन दे. अरे, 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 दमाना, दमाना ग बाई. निघणे बसन टेलर आपली देखा. उई मा. आता येला सोडू बसन आपण, आता येला सोडू.
त्या का बसून आपल्याला आता सनी म्हणून ट्रॅक्टर भरायचं आहे. एक शेवटनी टारली राहिला होती का. आणि गाणं म्हणून भरू आपण आज ना तर सकाळ भरू. माणसं जेवण बसेल असतात हे का इकडं. यानंतर मग आपण ट्रॅक्टर भरू. चालेल, घेतो. द्या का बसून आपण तिथे आपण सनी म्हणून ट्रॅक्टर भरे. आज गाणं म्हणून ट्रॅक्टर लावायचे त्याला वाडाने. हा द्या का. आणि आहे मग अरे यार, फोन टॉर्च चालू कसं वाटतं? देखा भाऊ, किती दमन वाडा तिथे या जागा एक जुगाडला. हा एवढा तोड्या बसून आपण ऊस. चला बसून ट्रॅक्टर रोडवर येस तर लोक आपण तो पुढं कुठं जायचं न भरू. ट्रॅक्टर जोडून जाऊन आपल्याला आता टारले सोडेल. पण भराने आपल्याला गाणं होऊन ट्रॅक्टर. हां, आणि मग कानून सुटी तो हे वाट बाजूला टाकवा. यासला बाजूला टाकी दे माय. ट्रॅक्टर मागं घ्यावा नाही. फोन ना फोन, फोन ना टॉर्च चालू कसं वाटतं? अंधार अंधार का दिसाय का ना फोन मा? मग काहीतरी टोचत आहे गाड्या. माना ऊस असताल होती कोणा खाद्या. अरे बा, मौत को टच करके वापस आए हम. माना ऊस के का वो? काय होती? तरी म्हणलं ऊस के का? देखा भाऊ, आपण आता गाणं ट्रॅक्टर लावते. पहिली टारली भराने आणि एक टारली भरणार आहे अजून. हिला भरल्यानंतर मग तिला भरू. तर लोक तुम्ही ऊस खा भाऊ, आणि ऊस खा.
तुम का ऊस खात नाही, तुम्हाला तो ऊसच नशील. आम खादी ऊस, आम एन्जॉय करा, तुम्ही बी एन्जॉय करा द्या.
बाय लाव दे.
चला बरोबर बसून आपण आता.
अरे सोडणार आहे.
काही काही मोळे आणत द्या का बसून हे कशी अवकाळ होय मग येस मोकळा माल आणा नाही. मैं भी मोकळा माल भर थोडा मानवाला मोकळा माल भर. तू पण कधी माले प्यार कर राणी, रही गई तूनी जवान धोखा, खोटा होता सारा प्यार, राणी तू निघली बेवफा. तुला खोटा सारा प्यार, राणी तू निघली बेवफा. एवढी भारी बसून आपण कवाच नाही लागीत भाराने. एवढा माल टाकणे अजून.
<laughs>
अरे काय आहे? या पुढल्या डामाला आहे लंबे. काय टाक मामा पुढल्या डॅमला तर.
उर. हो बा, किती वेळ तू आला? आज नाही तर वाढत वाढत ना भो. <laughs> पैसा पैसा आत ना भो नुसतं. का असं?
वायरी वायरी
हा?
अरे वायरी फेक वायरी.
वायर देऊ का? बर बर. <laughs>
चला बाबा, काय म्हणलं तुला?
मग दुखत येतो ना आला. चला भाऊसन, आपली आली टेलर भरणी. यातील माल उकलेत आपण डायरेक्ट याचे लोक या वाढ लोक काही निम्मा उकलेत आणि टारले आताशी भरणी द्या का. आता वायर रूप द्या का मग कशी देवर ते ठीक आहे. वायर रूप, वायर रूप कशी जाय भाऊसन? वायर रूप नाही ती सरकन वरती जाय. हा दुसरे वायर रूप दे ना. मना दिल दुखाय ना तुला हळद लागणे तवा. अरे काय होई काय होती? अरे निघ. मोबाईल ब्लूटूथ बंद, सगळं बंद. आता धर बाबल्या पुढले. अरे धर, थोडा लेट व्हा ना तू तेच उभं राहा ना मग बरोबर फेकणार ना वायर रूप.
उई.
हो ती दाखव ती एक वायर रूप. आज मधले देऊ का? बरं बरं. 4 वाजे पण लटक नाही लांब हो. ते टेलर बारानी आप्पा धरा. टेलर भरणी पार 5:30ला चाला. टेलर भरणी नुसता सरळ माल सरळ धरा. वार रूप चालू घेते तुम्हीच घेतात ना, मग काय करू? द्या का भाऊ मने अवकाळला वार रूप घेतात ना काय ना. द्या का ते द्या का पटी पटी वार रूप धरा ते पण मने अवकाळला ते घ्या ना द्या ना.
नुसता सरळ उसाच बसून का सांगा तुम्हाला आता भलता चोपे माल बस ना कवास ना लटकन भरेल.
ए, त्याचा पाच टाक दिले.
6 वाजे घ्या.
ए, पाच टाक त्याचं.
अजून एक टेलर भरणार ती का. आता याला आत्ता भरू काही थोडी आणि सकाळ भरू काही अर्धी फुल करू मग तवाच गाणं कोण ट्रॅक्टर दे बांध. अरे बापरे, चाल नाही टेलर. पप्पा वाट दाखी द्या, सकाळी येऊ म्हणतो.
अय साम्या, एवढी सोडी आहे पट.
हा का?
चालेल, नाही करा पार नाही का?
हा
राम राम भाऊ, मन फुटू दे घेऊ मन बोट.
का करू?
मन दोन बोट बी घेऊ.
चुप रे. असं कोणचं वाढ आता
हे तिकडे पडी.
मग नीट तर टाका नाही, नीट झाकी द्या वाढ. तुला घेऊ व्हिडिओ मा नको, तू तू दिसणार बी ना, जाऊ दे आता. का त्याच्याच खाली हे तोडलं वाढ का?
मग चोरी ना आपलं वाढ.
बरं सांग लाय बसून आपण लहान टेलर भराने <laughs> हे दाखवा बसून आता लहान टेलर लाव्या भराने, ती काय एवढी भरणार ना, अर्धीच भरणार असं. आणि एक टेलर फुल भरेल, पण त्याला काढे जाऊन आपल्याला. <laughs>